आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख मिनलताई दास यांनी हद्दवाड भागातील प्रभा क्रमांक वीसमधील दीक्षित नगर व धनलक्ष्मी नगर येथील नवीन चेंबरसाठी व जुने नादुरुस्त चेंबरसाठी सोलापूर महानगरपालिका उपायुक्त आदरणीय तैबूर मुलानी साहेब यांना निवेदन दिले या भागातील जवळपास पन्नास रहिवाशांकडून मिनलताईंकडे चेंबर संदर्भात तक्रार आली होती येथील अनेक घरांना प्रॉपर्टी चेंबर्स बांधून दिलेले नाहीत त्यामुळे या घरांना सांडपाण्याची सोय नाही हे सांडपाणी सतत रस्त्यावर वाहत असते त्यामुळे नागरिकांना एजा करण्यास अनेक समस्यांचा त्रास सहन करावा लागत आहे या उघड्या गटारीच्या पाण्यामुळे दुर्गंधी पसरत आहे आरोग्याची अनेक तक्रारी उद्भवत आहेत तसेच ज्या ठिकाणी चेंबर्स आहेत त्या ठिकाणी चेंबर्स तुडुंब वाहत असतात काही ठिकाणच्या चेंबर्सचे झाकण फुटलेले आहे यामुळे यातून सतत पाणी वाहत असते या संदर्भात अनेकदा मिनल ताईनी संबंधित विभागाशी अनेकदा संपर्क साधलेला आहे परंतु यावर उपाययोजना होत नाही अधिकारी लवकर देखील घेत नाहीत अधिकारी लवकर दखल देखील घेत नाहीत धनलक्ष्मी नगरमधून ताई चौक व देसाई नगरकडे जाणारा एक रस्ता आहे या रस्त्यामध्ये गोल्ड चेंबर आहे व हे चेंबर ब्लॉक झालेले आहे याचे कारण तिथल्या गुत्तेदाराने तो रस्ता प्लॉट पाडून विकलेला आहे त्यामुळे ते, ते चेंबर ब्लॉक झाले आहे त्यामुळे पाणी पुढे जात नसल्यामुळे मागील सर्व चेंबरमधील पाणी रिव्हर्स फिरत आहे व रस्त्यामध्ये वाहत आहे यासाठी जो कोणी गुत्तेदार आहे त्याच्यावरती कठोर कारवाई करून हा रस्ता मोकळा करावा व या भागामध्ये नवीन चेंबर्स बांधून द्यावे तसेच जुन्या चेंबर्सची साफसफाई वेळेची वेळेवर झाली पाहिजे असे निवेदन महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आले व या समस्या जर सोडवल्या गेल्या नाहीत तर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मिनलताई दास यांनी दिला या प्रसंगी शहर प्रमुख मिनलताई दास पूजा कलागते ज्योती कुर्ले लक्ष्मी कोटगी महानंदा गोदे सिद्धाबा हत्तेनूर पूजा भसगेरी शांताबाई दुधनीकर अंबुबाई लोहार गंगूबाई जोगोर इतर रहिवाशी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या महाराष्ट्र मी मिनल दास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख या माझ्यासोबतच्या ज्या महिला आहेत ते प्रभाग क्रमांक वीस दीक्षित नगर आणि धनलक्ष्मी नगर येथील महिला आहेत यांच्या बऱ्याच दिवसांपासून माझ्याकडे तक्रारी होत्या त्या भागामध्ये साधारणतः एक पन्नास घरांना प्रॉपर्टी चेंबर हे बांधून दिलेले नाही आहेत बाकी सगळीकडे चेंबरचं काम झालेलं चेंबर चेंबर आहे नवीन परंतु यांच्या यांच्या घराचे इथे प्रॉपर्टी चेंबर बांधलेले नाहीत अनेक असे रहिवासी आहेत ज्यांनी माझ्याकडे तक्रार केली होती आज त्या ठिकाणी जाऊन मी सर्वे केला सगळ्यांची यादी घेतली आणि इथे महानगरपालिकेला मी आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत कारण प्रॉपर्टी चेंबर्स नसल्यामुळे यांच्या घराच्या उघड्या गटारी आहेत त्या गटारीतून सतत पाणी वाहत असते रोडवरती रस्त्यामध्ये जाताना येताना नागरिकांना लहान मुलांना वयोवृद्ध माणसांना आजारी माणसांना जाण्या येण्यास त्रास होत आहे त्या न जाण्या येण्यामुळे पाय घसरून कुणी पडत आहेत अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे ना सतत दुर्गंधी पसरते आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे अशा अनेक तक्रारी आहेत त्यानंतरनं ज्या ज्या ठिकाणी चेंबर्स बांधलेले आहेत त्या सुद्धा विनाकारण पाणी वाहत असत त्या ची वेळोवेळी दुरुस्तीचं काम केलं जात नाही अनेकदा मी स्वतः महानगरपालिकेचे संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत कर्मचारी आहेत त्यांना पत्राद्वारे निवेदन दिलेलं आहे तक्रारी मांडलेल्या आहेत तोंडी सुद्धा तक्रारी दिलेल्या आहेत परंतु ह्या अधिकाऱ्यांकडनं हलगर्जीपणा केला जातो त्यामुळे चेंबरची सफाई जी आहे ती वेळोवेळी होत नाही आणि या सगळ्यांचा नागरिकांना सामना करावा लागत आहे त्याच पद्धतीनं धनलक्ष्मी नगर मधून ताई चौक व देसाई नगर कडे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याच्या मधोमध मद, एक गोल चेंबर आहे ते चेंबर सुद्धा सतत वाह ते चेंबर ब्लॉक केलेलं आहे कारण त्याचं कारण आहे की त्या ठिकाणी प्लॉट काढून तो प्लॉट विकलेला आहे रस्ता विकलेला आहे प्लॉटच्या स्वरूपामध्ये आणि ते चेंबर ब्लॉक झाल्यामुळे त्या चेंबर मध्ये पाणी मागच्या चेंबरचं पाणी पोहचू शकत नाहीये आणि ते मागच्या चेंबरचं जे पाणी आहे ते तिथल्या तिथे सगळीकडे वाहत आहे त्यामुळे ह्या लोकांना नाहक असा सगळ्या गोष्टींचा त्रास सहन करावा लागत आहे आणि या सगळ्याला जबाबदार हे महानगरपालिकेचं प्रशासन आहे कारण प्रशासन सांगितल्यावरती वेळोवेळी दखल घेत नाहीये त्यासाठी आज महानगरपालिका आयुक्तांना मी निवेदन दिलेलं आहे या सगळ्या त्या भागातील महिला रहिवासी आहेत निवेदन दिलेलं आहे की जे ज्या ज्या ठिकाणी नवीन चेंबर्स नाही ते नवीन चेंबर बांधून देण्यात यावे त्याच पद्धतीने जिथे चेंबरची दुरुस्ती वेळेवरती केली जात नाहीये अशा कर्मचाऱ्यांवर अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करावी आणि वेळोवेळी चेंबर साफसफाई करून द्यावे त्याच पद्धतीने जो रस्ता विकलेला आहे प्लॉटच्या स्वरूपात तो जो गुतेदार कठोर सोडवल्या तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला महिला आघाडीच्या वतीने या सगळ्या महिलांना घेऊन आणि यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येमध्ये महिलांना घेऊन तीव्र अशा स्वरूपाचं जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी आयुक्तांना दिलेला आहे